नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की आता रिक्षा टॅक्सीची परमिट बंद होणार आहे. डेटा बनवायचे काम चालू झालेलं आहे. कुणाला काढायचे असतील तर लवकर आर टी ओला जाऊन परमिट काढा. डेटा बनला की परमिट बंद होतील. शिवाय जे वसई विरारला रिक्षावाले राहतात आणि त्यांचे पत्ते मुंबईतले आहेत, त्यांनी आर टी ओ कार्यालयाकडून, म्हणजे समजा अंधेरी आर टी ओचा तुमचं जर परमिट असेल आणि तुम्ही आता वसई विरार, नालासोपारा किंवा कल्याण, कर्जत कुठे राहतायसा, तर तो पत्ता बदली करून आधार ओ टी पीद्वारे घ्यायचा आहे. त्यासाठी आर टी ओ अधिकारी ताबडतोब तुम्हाला ॲड्रेस चेंज करण्याची परवानगी देतात आणि मग तुम्ही विरारचा आधार कार्ड करा, तिथला लायसनचा पत्ता करा आणि तिथं आपली गाडी नोंद करून घ्या. हेही मात्र रिक्षा चालकांनी विसरू नये. आणि प्रत्येक रिक्षा चालकानं ड्रायव्हर सीटच्या पाठीमागे हेल्पलाईन नंबर हे लावायचे आहेत. भाडे नाकारू नका, हे स्पर्धेचं युग आहे. आता सर्व नगरपालिकेच्या परिवहन सेवेचं भाडंही कमी होत आहे. अगदी बोरिवली ते ठाणा ठाणा महापालिकेच्या ए सी बसमधनं सुद्धा लोक आता लोक आता फुकट जात आहेत. साठ वर्ष वय आहे, त्यांनी आधार कार्ड दावलं तरी ते फ्री जातात. त्याच्यामुळे ह्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी रिक्षा चालकांनी आपल्या व्यवसायात बदल करा. आणि आर टी ओची कामंसुद्धा आता पेपरलेस सेवेनं झालेली आहेत. प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करा आणि रिक्षा चालकांनी मात्र काळजी घेतली पाहिजे. आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. हवालदाराने एक फोटो काढला तर पाच हजार, दहा हजार, पंधरा हजारापर्यंत तुम्हाला दंड येतो या. आणि प्रत्येकानं आता जाऊन परमिट काढा, चालू आहे तोपर्यंत. पुन्हा महाराष्ट्रात कुठंही काळ्या पिवळ्या रिक्षाचं, टॅक्सीचं परमिट मिळणार नाही, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि लवकरात लवकर जावा. नुसतं मराठी मराठी म्हणू नका आणि भैयाजीच परमिट काढतायत नुसतं म्हणू नका, कारण भैयाजी कणांना पैसे देतात आणि परमिट काढतायत आणि तुमचा तर हक्काचा व्यवसाय आहे. जावा मग आर टी ओला परमिट काढा जावा आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. मीटरनं व्यवसाय करा. मीटर बंद असेल तर पाच हजार रुपये दंड आहे, हे बी लक्षात ठेवा. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, हा व्हिडिओ शेअर करा आणि मूचवाला मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ बी पाहत राहा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल. धन्यवाद.